नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 23. बल्लाळ तपश्चर्या करून स्वर्गात गेला. विश्वामित्रांनी ही सर्व हकीकत भीमराजाला सांगितली. तेव्हा भीमराजा म्हणाला, महाराज, दक्षाचे चरित्र मी ऐकले. आता त्या कल्याण राणीची पुढची हकीकत काय झाली याची मला उत्सुकता आहे. त्यावर विश्वामित्र म्हणाले, बल्लाळाच्या श्रापाने इकडे घरी कल्याणाचे सर्व अंग बधीर होऊन त्याला बोलता येईना. त्याच्या अंगाला क्षते पडून त्यातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. त्याची अशी अवस्था पाहून त्याची पत्नी इंदुमती अगदी घाबरून गेली. इतक्यात कोणीतरी शेजाऱ्याने तिच्या पुत्राला रानात झाडाला बांधून ठेवले आहे असे म्हणून समजले. त्याबरोबर ती शेजाऱ्याच्या 4-5 बायकांना घेऊन रानात गेली. तो तेथे तिला एक सुंदर मंदिर दिसले. मंदिरात अत्यंत मनोहर अशी विनायकाची स्थापना केलेली होती. तिचा पुत्र विनायकाचे पूजन करीत होता. ते पाहून ती म्हणाली, मला लोकांनी उगाच खोटे सांगितले, नाहीतर पतीला तशा अवस्थेत सोडून मी इथे आले नसते. माझा बाळ कसा आनंदाने पूजा करीत बसला आहे. मला कोणीतरी उगीचच काहीतरी सांगितले. असे म्हणून तिने आपल्या मुलाला गाढ आलिंगन दिले. मग ती म्हणाली, बाळा चल आता आपण घरी जाऊ. काय झालं काय नाही कळत नाही, पण तुझ्या वडिलांना एकाएकीच कसं तरी काहीतरीच झालंय. तू चांगला शहाणा आहेस, वडिलांकरिता काही उपाय शोधता आला तर बघ. चल आपण घरी जाऊ. कुठलं घर? बल्लाळ म्हणाला. आणि कोण कुणाचे वडील? माझी आई, वडील, आप्त सर्व एक गजानन आहे. मी आपला देह गजाननाला अर्पण केल्यापासून मला सर्व ज्ञान प्राप्त झाले आहे. ज्याने देवाचे मंदिर मोडले व देवाची अवहेलना केली त्याचे फळ त्याला मिळाले. जो जसे कर्म करील तसे त्याला फळ मिळेल. मी आता कोणाला ओळखत नाही. माझे सर्व काही हा विनायकच आहे.
तेव्हा तू आपल्या घरी जा व आपल्या धर्माप्रमाणे पतीची शुश्रूषा कर. मला देवाची भक्ती सोडून कशाचीही जरुरी नाही. ते ऐकून इंदुमती खिन्न झाली व म्हणाली, खरा प्रकार काही असला तरी तू आपल्या वडिलांचा उद्धार केला पाहिजेस. त्यांना संकटातून सोडवले पाहिजेस. मी तरी एकटी काय करणार? या जन्मी त्यांचा उद्धार होणार नाही. बल्लाळ म्हणाला, पुढच्या जन्मात तुला राजकुळात जन्म मिळेल. तेव्हा तुझे नाव कमला असेल. तुझा आता पती पुढील जन्मी तुझ्या पोटी जन्म घेईल. त्याचे नाव दक्ष असेल. या जन्मातील पापामुळे तो उपजातच आंधळा, मुका, बहिरा, कुबडा असेल. त्या जन्मातील त्याचे वडील पुत्राच्या कल्याणासाठी तपश्चर्या करतील, पण त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे रागावून तो तुला व दक्षाला घरातून बाहेर काढून टाकील. वनात एक महान गणपती भक्ताच्या अंगावरून आलेल्या वाऱ्याचे दक्षाचे शरीर दिव्य होईल. पुढे लवकरच तुम्हा दोघांनाही गजाननाचे दर्शन होईल. ते भविष्य ऐकून इंदुमतीला वाईटही वाटले आणि आनंदही झाला. नंतर ती आपल्या घरी निघून गेली. इकडे विमान घेऊन त्यातून बल्लाळ स्वर्गलोकी गेला. कथा 23 समाप्त. श्री गणेशाय नमः.